परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे श्री नरेशजी कुळमते यांच्याकडे नवे हवन नुकतेच संपन्न झाले आणि या नव्या हवनानिमित्त या ठिकाणी चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आमचे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आमची आई लाडकी वाराणसी आई ही सुद्धा उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. या मंचकावर मला माफ करा, तुमचे नाव वगैरे कल्पना नाही, म्हणून संपूर्ण आदरणीय बाबांचे सेवक, कार्यकर्ते, मार्गदर्शक मंडळी या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच बाबांचे सर्व सेवक, समोर बसलेले सर्व सेवक, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. ताई, आई सर्वांना माझा नमस्कार. तसेच सर्व बालगोपाळ मंडळींना माझा नमस्कार. या मार्गाची रूपरेषा आपण आतापर्यंत सर्वांनी ऐकलेली आहे. मी सुद्धा या मार्गामध्ये कधी जुडलो, माझे काय अनुभव आहे, मी सर्व तुमच्या समोर सादर करणार आहे. कालच मी ठरवलं होतं की मला निमंत्रण आलं होतं याचं, बापूसोबत माझं बोलणं शाळेमध्ये झालं. प्रथम मी माझी ओळखी जर सांगायचं काम पडलं तर मला काही लोक ओळखतात, काही लोक नाही ओळखत. मी मेढ्याचे गोळे आणि मी देवीदास दामोदर गोळे. मेढ्याला अठरा वर्ष माझी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेला सर्व्हिस झालेली आहे. तिथून माझी ट्रान्सफर या बोरगावला, म्हणजे ज्या ठिकाणी आता हवन आहे त्या ठिकाणी मी सध्या कार्यरत आहे. कालच मी ड्युटी करून गेलो, त्या पोरासोबत माझं बोलणं सुद्धा झालं सेवकांसोबत, आणि मी नागपूरला निघून गेलो. आणि नागपूरला काही सेवकांसोबत माझी चर्चा सुद्धा झाली की आपल्या माझ्या स्वतःच्या गावला हवनाचा कार्यक्रम आहे, आपण जावं का? तर जिकडे तिकडे आता थोडे कार्यक्रम वगैरे सुरू असल्यामुळे शेवटीपर्यंत शब्द आपण भगवंताला देत नाही, देऊही नाही. कारण परिस्थिती अशी असते, आपण शब्द देऊन देतो आणि मग तो शब्द आपण पाळत नाही आणि मग आपल्याला लक्षात राहत नाही. आणि म्हणून कमीत कमी मी सुद्धा जोपर्यंत मला कार्यक्रमाला कुठेही जायचं असेल, कारण माझी सर्व्हिस असल्यामुळे मला कधी कोणते कॉल कधी वेळेवर येतील, कारण माझ्याकडे एच एमचं काम आहे, तिथे एच एमचं काम होतं, इथे पण एच एमचं काम आहे. आजच मला सुट्टी असतानाही दोन कॉल अधिकाऱ्याचे येऊन गेले, त्याचं उत्तर मला मोबाईलवरून मी त्यांना दिलं. असं मी या कार्यक्रमाला उपस्थित राहीन म्हणून सकाळी आंघोळ केली आणि बाबाला शब्द दिला. म्हणजे बाबा, अमुक अमुक ठिकाणी नवव्या हवनाचा कार्यक्रम आहे, मी त्या ठिकाणी उपस्थित राहण्याकरता जात आहो, आपण मला सुव्यवस्थित त्या भवनापर्यंत पोहोचवून द्यावं. आणि मी या ठिकाणी उपस्थित झालो. मी संचालन साहेबांचे धन्यवाद मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बाबांच्या कार्यावर भगवंताचे गुणगान गाण्याकरता या ठिकाणी मला उभं केलं. सर्वप्रथम माझं लग्न दोन हजार एक ला झाल्याच्या नंतर संपूर्ण सहखुशीत मी आनंदामध्ये माझा परिवार चालत होतो. त्यानंतर मार्गात येण्याचं खरं कारण म्हणजे माझी पत्नी आहे. तिला दुःख सुरू झालं. आता दुःख सुरू झाल्यामुळे स्वाभाविक आहे, मानवी निर्मिती आहे, माणूस आहे, कारण ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू होतोच. आणि म्हणून शरीर आहे, शरीर थकणार आहे, म्हणून दुखत असेल. कमरेचं दुखणं होतं, पायामध्ये मोठे मोठे गोळे यायचे, कधी रात्री बेरात्री चिल्लावून उठायची, ते दोन्ही पाय वर्त करून काहीच साध्य नव्हतं. असं सर्व चालत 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 गेलो. वेळ फार कमी असल्यामुळे मी शॉर्ट घेतो, कारण अन्यंत्र मंडळी या ठिकाणी मार्गदर्शनासाठी उपस्थित आपल्याकडे आहे. असं करता करता मी नागपूरपर्यंत पोहोचलो. नागपूरला गेलो राहायला. नागपूरला गेल्याच्या नंतर तिथे सुद्धा हेच प्रकार होते. नागपुरातला एकही दवाखाना सर्व पैसे असल्यामुळे सोडला नाही. कारण काय असेल? कारण हेच होतं, माझा भूतबाधेवर अंधश्रद्धेवर विश्वास नव्हता. इकडे सासू सासरे होते, त्यांना असं वाटावं की जावई पैसे दवाखान्यात लावत नाही, मुलीला तर त्रास झाला तर त्यांना सगळी कल्पना होती या गोष्टीची. पण मी माझ्या परी सर्व प्रयत्न करत होतो. नंतर मला असं माहिती मिळालं, काही लोकांनी मला सांगितलं, गोळे सर जाऊ द्या, हे गोष्ट कधी कधी काय होतं, बदलावं लागते माणसाला परिस्थितीनुरूप. हो का बेटा, या साधूकडे जा, त्या साधूकडे जा, त्या जाणत्याकडे जा. मी सर्व जाणते या भिवापूर पासून नागपूर पासून अमरावती पर्यंतचे एकही जाणता सोडला नाही. माझी पत्नी तर एवढी देवधर्मी होती, बापा बापा पूर्ण देव देवऱ्या तिच्यावाले, काही बोलायचंच काम नाही, देवी न हे न ते. मग या मार्गाची रूपरेषाच्या संबंधामध्ये मला साहेब रेतीच्या खड्या इतकंही माहित नव्हतं. या मार्गाबद्दलची मला काहीही रूपरेषा माहिती नव्हती.
आणि सगळ्यात महत्वाचं, मी लहानपणापासून वयाच्या सातव्या आठव्या वर्षापासून हा पूर्ण एरियात माझी जन्मभूमी मेढा असल्यामुळे नारायणराव नारायण केशवरावजी गोडे साहेब माझे काका लागतात. आमचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी आहे. आम्ही भजनी पुजनीवाले माणसं, कुठं कुठं कीर्तनाला जायचं. नामदेव महाराज टाकेवाले तुम्ही ओळखत असाल, त्यांच्यासोबत कीर्तनाला कुठं कुठं नाही गेलो असेल मी. रात्री बेरात्री कडब्याच्या पेंड्या बांधणे, पेटी लावणे आणि चालणे. त्याच्यामुळे अध्यात्माचा गंध मला होता. अध्यात्म काय आहे, भगवान काय आहे, हे सगळं माहित होतं, पण अनेक या मार्गाबद्दलची कल्पना नव्हती. ही रूपरेषा मला कुठून माहिती मिळाली? मी शेवटी हैराण होऊन गेलो. माझ्या डोळ्या डोळ्यात पाणी यायचं जेव्हा मी ड्युटीवर इकडे यायचो. तिचं तिच्या आजाराबद्दल सांगायचं काम पडलं तर या पायामध्ये मी सांगितलं, मोठे मोठे गोडे याचे, कमर टाईट होऊन जायची, जसा दगड लागला. शेवटी शेवटी आमच्या बाईनं आत्महत्या करण्याचा विचार सुरू केला. दुसरा विचार सुरू केला, म्हणे निशूचे पप्पा, माझा एक मुलगा आहे मोठा निशू, निशूचे पप्पा म्हणे तुम्ही काही नाही म्हणे दुसरं लग्न करून टाका म्हणे, मूर्ख बनून राहिलीस म्हटलं, काही होत नाही म्हटलं तुला. ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू आहे, जे व्हायचं ते होईल. आपण जोपर्यंत दुःखाचा सामना करणार नाही तोपर्यंत शक्य कसं आहे? रडत बसणं शक्य नाहीये. प्रयत्नाने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. आपण प्रयत्न करायलाच पाहिजे. मला ह्या मार्गाबद्दलची माहिती माझी सासू कन्हान कामठीची आहे. आता तिला कल्पना नाही कुठून माहिती आहे, तर तिनं तिच्या कानावर टाकलं, बाई म्हणे परमात्मा एकचा मार्ग आहे आणि तो मार्ग असा आहे की त्या मार्गात गेल्याबरोबरच दुःख दूर होते. तिनं मला सांगितलं, मी काही लक्ष दिलं नाही, तसंच चालत राहिलं. सगळे साधू संत पाहिले, हे पाहिलं, काही फायदा नाही झाला. तिला शेवटी मी हा शब्द वापरला, म्हणजे तेहतीस कोटी देवांगण तर तुझ्या घरी आहे. या तेहतीस कोटी देवांगणामध्ये पुन्हा एका देवाची भर घालून चौतीस कोटी करण्याची तयारी सुरू आहे का? काही बोलली नाही, ती बोलली नाही. कारण तिकडे सासूला असं वाटत की माई पोरगी मरून जाईन, मला असं वाटत आलं का आता तुझ्याजवळ एवढे देवी देवता आहेत, कारण या मार्गाबद्दल भगवंत मला काहीही कल्पना नव्हती. शेवटी मी निराश झालो. माझे सर्व तिला जिवंत ठेवण्याचे दरवाजे बंद झाले. ती पंख्याला फाशी लावण्याची तिची तयारी झाली. म्हणे निशुचे बाबा मी मरणार आहोत, तुम्ही आता काही चिंता माझी करू नका, मला सोडून द्या, काय करायचं ते लवकर सांगा. म्हणजे परमात्मा एकचा मार्ग आहे, बरोबर, काही हरकत नाही. जेव्हा माणसाचे सर्व मार्ग बंद होतात, आज बी आपण या मार्गामध्ये सगळे लोक दुखी चाललेलो आहोत, सुखी कोणी आलेला नाहीये. आणि सुखी त्याला किती जरी तुम्ही सांगितलं, माझ्यासारख्याला सांगितलं, मीच जर तेव्हा तसा बोललो असेल तर त्याला परिवर्तन काय करू आपण? मला आता मार्गात यायला जवळजवळ आठ वर्ष झालेली आहेत.
म्हणजे ठीक आहे, जिथं जो भगवंत तुम्हाला तारत असेल तो आपला. ठीक आहे, तुला शब्द मी दिला, फक्त मला ड्युटीहून येऊ दे. मला एका जणाला बोरगावलाच विचारायचं, याच गावात विचारायचं आहे, मी नाव सांगणार नाही. त्याला विचारलं, आमची चर्चा झाली त्या विषयावर. काही नाही सर म्हणे, तुम्ही परमात्मा एकच्या मार्गात चाललेच. म्हणजे कुठेतरी भगवंताची संकल्प कुठेतरी जुळून राहिलेली आहे. तो मला सांगत आहे, मी ऐकत नाही आहे. अरे आपण इथला डॉक्टर पाचशे रुपये घेतो, तिथला दोनशे घेतो, दहा हजार घेतो, दुःख दूर करतो, म्हणून मी तिथं तिथं धावलो. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे नऊ ते दहा लाख रुपये मला लागले जवळजवळ. मी हा विचार केला की सगळे सांगतात तिथं तिथं मी जाऊन राहिलो, आणि जी कृपा पैसे घेऊनही कोणाला येता येत नाही, जी फुकटामध्ये आहे, कोणी पैसे घेत नाही म्हणते, तिथं माझं मनच वळत नाही. नाही, आता हाच उपाय आहे. सगळे दरवाजे बंद झाल्यावर कारण का कुठे दरवाजातून जाल, मरणं तर होईल. मी म्हणलं ठीक आहे. आणि मी या मार्गामध्ये मार्च होळीच्या दिवशी दोन हजार अठराला प्रवेश केला. आणि राऊत गुरुजी मार्गदर्शक, माझे पहिले मार्गदर्शक आहे. राऊत गुरुजीकडे आम्ही गेलो, त्यांनी मला घराची पहिल्यांदा कारण विचारलं, ते कारण सगळं त्यांना सांगितलं आणि मला या मार्गाची रूपरेषा समजावून दिली आणि एका सेवकाला पाठवलं. पाठवल्याच्या नंतर त्यांनी मला ती सगळी सांगितलं. तीन दिवसाची अगरबत्ती लागली. मी तिला काहीही म्हटलं नाही, कारण एकदाच विश्वास ठेवावा, कधीही त्याचा गैरविश्वास करू नये. म्हणून मी एकदा या कामाला लागलो, भगवंतानं साथ दिली. तीन दिवसामध्ये त्या निशूची आई मला काय म्हणते, निशूचे बाबा आठ लाख रुपये खर्च करून आठ वर्ष औषध घेऊन एवढ्या मोठ्या औषधी खाऊनही आराम झाला नाही, मला तीन दिवसामध्ये हा सर्व आराम झाला. आणि तिथून एका महिन्यात तिच्या भावाचं लग्न होतं, त्या लग्नामध्ये ती मास्तरीन गाण्याच्या तालावर सूर घेत डान्स करत होती. तेव्हा माझ्यासोबत सेवक होते, गुरुजी बोले देखो बोले हे बाबा आहे बोले. इतकी मोठी आणि महान कृपा ही आहे. सेवकांनो, ही कृपा आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर तत्व, शब्द आणि नियम, तत्व शब्द नियमानं चालण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा. या शाळेचे एक अनुभव तुम्हाला सांगतो. ते दुःख तिचं दूर झालं, अजूनही ते दुःख कधीही मी पाहिलं नाही आतापर्यंतही. ना तिच्या पायात गोडे ना कमरेत गोडे, सर्व सर्व व्यवस्थित आहे. ही सगळी बाबांची कृपा आहे. या शाळेचा एक अनुभव सांगतो तुम्हाला. बाबाने सांगितलेला आहे, माझा एक सेवक एका समोर उभा, त्याच्या समोर शंभर जाणते राहू द्या.
त्या सेवकावर त्या जाणत्याची जाणतेपणा म्हणजे का जादू चालत नाही, कारण तो प्रकार माझ्या घरी सुद्धा होता. माझ्या लक्षात आलं नंतर ते गोष्ट. शाळेमध्ये तिसऱ्या का चौथ्या वर्गामधली एक गोष्ट आहे. मी भगवंताला शब्द वापरला आणि तो माझा पूर्ण झाला. मी शब्दाला किंमत कशी आहे आपल्या मार्गामध्ये त्याचं उदाहरण फक्त सांगतो. शाळेमध्ये मी एकटा असताना तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये तिसऱ्या वर्गामध्ये एक चौथ्या वर्गाची मुलगी होती. तिला मी म्हटलं, बाई गणित तुला कालचे सोडवले का? नाही सर म्हणे, मी काही गणित वगैरे सोडवले नाही. तू एक काम कर, तुला मी नंतर शिकवतो, माझा स्वाध्याय पहिल्यांदा तू पूर्ण करून घे. ठीक आहे सर म्हणे. मी दुसऱ्या वर्गाला बोलवलं आणि त्यांना शिकवायला लागलो. तिने मला परवानगी मागितली बाथरूमला पाणी पिण्याला जाण्याची. ती पाणी प्यायला गेली. पाणी पिल्याच्या नंतर माझं लक्ष असते की कोणचा मुलगा कुठं गेला, किती वेळ चाललेला आहे. मी घड्याळीकडे पाहिलं, मुलगी आली नाही. माझे मुख्याध्यापक होते, मी तेव्हा सहाय्यक होतो. सर म्हटलं, एक मुलगी आहे, ती आली नाही अजून पण. अरे काय ना म्हणजे कुठं असेल. मी सर्व शोधलं, पूर्ण हा गाव छान मारला, मारत मारत आलो, कुठेही ती मुलगी आढळली नाही. त्यानंतर मी या ह्याच गल्लीतून समोर गेलो. मग पटकन माझ्या लक्षात आलं, म्हटलं तू तर सेवक आहे, मी तर बाबाचा सेवक आहे. सर म्हटलं थोडं बाजूला. मी चप्पल काढली, बाबाला प्रणाम केला. बाबाला प्रणाम केला आणि बाबाला सांगितलं, म्हटलं बाबा ही माझी जिम्मेदारी आहे, मी सेवक आहे बाबा तुमचा. इथली एक सेविका, एक मुलगी अनेकातली भलाई असेल, पण ती माझी जिम्मेदारी असल्यामुळे कुठं गेली काय गेली हे तुम्हालाच कल्पना आहे, कारण तुम्ही सृष्टीचे निर्माता आहे, बुद्धीचे विधाता आहे, पूर्ण जग तारणहार आहे, तुम्हाला सर्व दिसते. पाच वाजेपर्यंत ती मुलगी जिथं असेल तिथं तिला सुखरूप ठेवा आणि माझ्या डोळ्यानं दाखवून द्या. एवढा शब्द फक्त भगवंताला वापरला आणि समोर त्या दिवाकर भाऊच्या घरी जाऊन बसलो. बसल्याबरोबर दोन तीन पोरं आले, गोड झाले, पोरगी आली, कुठं आहे आली म्हणजे पण तिचे डोळे लाल लाल आहेत, तिच्या पायामध्ये उन्हाळ्याची वेळ होती, मार्च महिन्याची. सर्व गोष्ट बरोबर झाली आणि मी त्या पोरीच्या भेटीला गेलो. ही भगवंताची महान कृपा आहे. झालं काय होतं नंतर मी ते सांगतो. त्यानंतर मी तिच्या पालकांसोबत भेटलो आणि त्या पालकांना सांगितलं, आता तिला काहीही होत नाही. वाक्य शेवटाने केव्हाही बोलत असताना शब्द जपून वापरले पाहिजे. शब्द हे शस्त्र आहेत. एक शब्द करी घाव, आपल्या मार्गामध्ये आहे ही गोष्ट. सेवकाचे शब्द भगवंता बरोबर लक्षात ठेवत असतो. मी पुन्हा या शब्दावर एक छोटस उदाहरण सांगणार आहोत, या रोडवरच.
त्यानंतर मी तिच्या वडिलाला सांगितलं आणि म्हटलं बघून घे काय आहे तुझं, आता तिला काही होत नाही. त्यानं बघितलं आणि त्यानं सांगितलं. मला दुसऱ्या दिवशी भेट झाली माझी, म्हटलं काय झालं? आणि गुरुसर म्हणे ते विहीर वगैरे आहे ना म्हणे तिथे, तर तिथला काही प्रॉब्लेम्स वगैरे मला सांगितला म्हणे. तर त्याच्यामुळे काय झालं म्हणे, ती हवा तिला लागली आणि ती नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने एवढ्या उन्हाळ्यामध्ये कुठेतरी नदीपर्यंत तिकडे गेली. मला विचार असा आला माझ्या मनात, कोणत्याही गोष्टीचा विचार करावा, त्याच्यामध्ये काय आपल्याला गोषवारा काय निघतो. मी विचार असा केला, जिला ही काल्पनिक भूत लागलं म्हणूया आपण सोप्या भाषेमध्ये, जिला हे लागलं ती वापस कशी येईल हो? शक्य आहे का ही गोष्ट? ते दुरून पूर्ण फिरत फिरत नदीपर्यंत गेली शेतामध्ये, आणि शेतातून जेव्हा घरी वापस येते तेव्हा पटकन माझ्या लक्षात आलं, बाबा ही तुमची कृपा महान आहे. मी बाबाचे धन्यवाद मानले, बाबाने माझ्या शब्दावर कार्य केलं, ती पोरगी रिटर्न आली. ही महान कृपा बाबांची आहे. आणि म्हणून माझा दारूचे अनुभव भरपूर आलेले आहेत, म्हणजे दारूवाल्याच्या संगतीचे अनुभव भरपूर आले आहेत. म्हणून दारू पिणाऱ्यांच्या सोबत संगतीला जरी आपण नसलो तर थोडंसं अवजून राहिलं पाहिजे. माझा हातच मोडला होता दारू प्यायल्याच्या संगतीमध्ये, पंचवीस हजार रुपये मला लागलेले आहेत. त्यानंतर पहिला अनुभव माझा आला खर्रा खाण्याचा. मास्तरींचा तर झाला, हा दुसरा अनुभव आहे. एकदा काय झालं, माझ्या साड्याचं लग्न होतं आणि मी कुकुलावाला चाललो होतो. गाडीमध्ये चौघ जण होतो, माझे साळाभाऊ, माझा साळाभाऊ, माझी साडी, मी आणि माझे लहान सासरे होते. गाडीचा दरवाजा काढला, कुकुलावाला चाललो, उद्याचं लग्न. मी मामाजीची थोडीशी मजाक केली, म्हटलं काय मामाजी तुमच्या सा मुलाचं लग्न आहे आणि एक खर्रा बी नाही करू शकत, म्हटलं तुम्ही जावयाला. मी त्यांच्या हातावरचा खर्रा खाऊन घेतला. हा माझा पहिला अनुभव आहे मार्गातला. खर्रा खाल्ला. मी चर्चा बैठकीला जात होतो. चर्चा बैठकीचे अनुभव माझ्यासोबत होते. एक महिना झाला होता तरी आताही शनिवारला चर्चा बैठक त्या भवनामध्ये होत असते, तर मी बहुतेक शंभर टक्के तिथं जाण्याचा प्रयत्न करतो चर्चा बैठकीला. ते अनुभव होते माझ्यासोबत. मी तिकडून आलो, सर्व बारा एक वाजून गेला होता. हे सर्व लोक झोपी गेले, मी पण खाली अशी गादी होती, त्या गादीवर झोपी गेलो. जसा बी अंग टाकलं, जसा एखादा माणूस आपले पाय किंवा हात मुरगाडते ना, हे सर्व पाय माझे असे मुडके होत होते. बाबा हे काय भानगड आहे, आताच तर मी चांगला जेवण खाऊन करून आलो, काय झालं काय झालं मला समजत नव्हतं. पटकन माझ्या लक्षात आलं, नाही कुठेतरी आपली चूक झालेली आहे. आणि म्हणून जेव्हा सेवकावर दुःख येते त्यावेळेला मार्गदर्शक लोक बरोबर सांगतात की तू याच्या पहिले या क्षणापासून मागे कुठं कुठं गेला होता ते पहिले शोध, तुझी चूक तुझ्या जर लक्षात आली ती भगवंताला तर तुला सांगितली, भगवंत माफ करतो. हा अनुभव माझ्याजवळ होता. आणि म्हणून आमच्या मार्गाचा अनुभव हा कणा आहे.
जसा पाठीला कणा असून ताट उभा असतो, अनुभवाची शिदोरी जर आमच्या जवळ जर असेल तर तो अनुभव आम्हाला आमच्यासाठी उपयोगात पडतो. आणि म्हणून भरपूरसे अनुभव आपल्या जवळ शिदोरी म्हणून बांधून जर ठेवले तर ते आपल्याला आपल्याच कामी पडतात. तो अनुभव माझ्याजवळ होता आणि मी उठलो आणि भगवंताला प्रणाम केला, बाबाला प्रणाम केला. म्हणलं बाबा, त्या गाडीतला जो खर्रा खाल्ला तेव्हा माझा सासरा दारू पिऊन होता. शाळेतलाही खर्रा खाण्याचा अनुभव आहे. मी राऊत गुरुजीकडे गेलो, तू का शाळेत खर्रा नेतेस म्हणे? हो सर, थोडस नेतो जी म्हणलं, ठेवून देतो म्हणलं, उद्यापासून खर्रा खाणं बंद कर म्हणे. गुरुजीचा शब्द माझ्यासाठी शेवटचा खर्रा बंद झाला. खोटं नाही सांगत, लोक म्हणतात खर्रे बंद होत नाहीत. गुरुजीनं मला शब्द वापरल्याबरोबर दुसऱ्या दिवसापासून त्या खर्ऱ्याची आठवण येणं बंद झालं. हे माझ्यासाठी चांगलं झालं आणि तो खर्रा माझ्यासाठी धोकादायक ठरला असता. त्या ठिकाणी जर अनेकातला माणूस असता, काय केलं असतं? बारा आणि एक वाजता कुठली औषध आणली असती, कोणाला धावपळ केलं असतं. बाबांचे सेवक आहोत आम्ही आणि त्यामुळे आम्ही कुठेही जा, बाबा आमच्या सोबत आहे. आम्हाला एवढी हिंमत असते की भगवंत माझ्या सोबत आहे, मला कशाचीही आवश्यकता नाही. तुम्हाला त्यागाच्या कार्यातला अनुभव सुगरचा सांगतो. आपल्या साहेब वेळ होऊन राहिला. हो, बस छोटासा एक अनुभव सांगतो. कोरोनामध्ये मी गेलो होतो. मी आज जे तुमच्या समोर उभो ही भगवंताची कृपा आहे, बाबाची कृपा आहे. मला वाटतं माझ्या गावात या माहीत झालेलं होतं सर्वांना काय झालं होतं ते. कोरोनामध्ये सर्व झालं आणि शेवटी मी माझ्या पत्नीसोबत भांडण केलं. त्या भांडणाचा एवढा परिणाम माझ्यावर झाला की मी शाळेत यायला निघालो, ते म्हणे गाडीवर बसा, मी तुम्हाला स्टेशनवर पोहोचवून देतो. मी बिलकुल बसत नाही म्हणलं तुझ्या गाडीवर. ती पुढे पुढे जाऊन राहिली, मी पैदल जाऊन राहिलो. ती पुढे पुढे चालले, मी पैदल चाललो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी आलो ड्युटी करून, बाबांना बरोबर घरी पोहोचवलं. ड्युटी करून आलो, रक्ताची उलटी झाली. कोरोना झालाच होता, काही प्रॉब्लेमच नाही. कोरोनामध्ये मी चार पाच दिवस तर आयसीयू मध्ये होतो. तिकडून रिटर्न आल्याच्या नंतर पुन्हा घरी वाद झाला आणि ब्लडची वांती झाली. मला काहीच कळायला लागलं नाही. मी मास्तरींना सांगितलं हे सगळं तू बघ, मी चाललो. तिथून काही लोकांनी मला असं उचललं, गाडीमध्ये टाकलं, म्हणतात मला माहित नाही. मोठ्या मुलांनी, माझा मोठा मुलगा होता, त्यांनी आपल्या भगवंताच्या बाबांच्या फुका मारत मारत मला दवाखान्यात पोहोचवलं. पहाटेला मला हलकासा जाग आला. डॉक्टरनी सांगितलं क्रिटिकल केस आहे, याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. मी रिटर्न झालो.
तेव्हा माझ्या मार्गदर्शकांना, माझी पत्नी त्या मार्गदर्शकाकडे जाऊ जाऊ डोळ्यातून पाणी पडत होती. मी तिच्यासाठी जे प्रयत्न केले, तिनं माझ्यासाठी भगवंताजवळ प्रयत्न केले. मार्गदर्शकांनी सांगितलं, तू बाबाला सांग तो वापस येतो. चौधरी काकाजी होईल माझे मार्गदर्शक, तो वापस येतो, तू चिंता करू नको त्याची. मी वापस झालो. मार्गदर्शकाला वापस झाल्याबरोबर सांगितलं, गुरुजी म्हणे तुझ्याजवळ बाबाची कृपा आहे म्हणून तू रिटर्न आहेस म्हणे. इतका मोठा शब्द मला वापरला. तेव्हापासून सुरुवातीपासूनच मी लिंक पकडली, मी कुठेही जाऊ भगवंत माझ्या सोबत आहे. एवढं करूनच तत्व शब्द नियमामध्ये आपण बसतो का? या ठिकाणीही जर मी गोष्ट करत असेल तर मला माझ्या बाबाला ती आवडेल का? मी काही जर करत असेल तर ते मला आवडेल का? हे महत्वाचं आहे. हा मानव धर्म आहे. मग आणि कोणतरी मी आलो ऐकत होतो, सुंदर मार्गदर्शन होतं. माणसाने माणसाची माणसाप्रमाणे वागलं पाहिजे. आपल्याकडे अनेकातले भरपूरसे लोक येतात, आपले संपर्क अनेकांसोबत येतात, परंतु त्यांना सुद्धा आपण अपशब्दामध्ये बोलू नये. आपण आपल्या मार्गाच्या तत्व शब्द सोबत राहिलं पाहिजे. सर्व सुंदर माझा आता परिवार चालू आहे. तत्व शब्द नियमानं चालण्याचा मी प्रयत्न करतो. तो शुगरचा अनुभव तुम्हाला सांगायचा राहिला. डॉक्टरच्या संबंधात काय झालं आणि भगवंताजवळ काय शब्द ठेवला. मग मार्गदर्शक म्हणतात, गुरुजी म्हणते त्यागाचे कार्य तुम्हाला करायचे, ठीक आहे काकाजी, उद्यापासून सुरू कर, ठीक आहे काकाजी. मार्गदर्शकाचा शब्द कापू नये, ठीक आहे. भगवंत सांभाळेल ना, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे? आपल्यासमोर एवढी मोठी भगवंत कृपा असल्यामुळे काय चिंता आहे? मार्गदर्शक म्हणे ठीक आहे, सुरू केले त्यागाचे कार्य. फक्त एक शब्द काकाजी पण घेतला. काकाजी म्हटलं, गोळी चालू आहे शुगरची, तुला तर कल्पना आहे म्हणे या सगळ्या गोष्टीची, तुला काय सांगायची आवश्यकता आहे? मला तुमच्या शब्दाची गरज आहे. मी माझ्या मार्गदर्शकाकडून शब्द घेतला, त्यागाचे कार्य पूर्ण झाले. पाचशे वीसच्या जवळजवळ माझी शुगर राहत होती, चारशे, साडेचारशे, तीनशे. काकाजी त्यागाचे कार्य, हा बिलकुल ठीक, काकाजी गोळी बंद करू, ठीक. त्यागाचे कार्य सुंदर झाले. त्यागाचे कार्य झाल्याच्या नंतर काही गोळीची आवश्यकता पडली नाही. सांगण्याचा मतितार्थ हा सांगतो, आमचा आमचं ध्येय मजबूत आहे का? आम्ही एका दिशेने चाललो, एका भगवंताच्या सोबत चाललो, भगवंत आमच्या सोबत आहे, तर आमचं ध्येय मजबूत पाहिजे. मरे या जिये भगवत नाम पर. आपलं आमचं काय आहे? आमचे राऊत गुरुजी नेहमी म्हणतात, आम्ही काहीच नाही करू शकत, आम्ही आमच्या हातानं म्हणते पापडे नाही मोडू शकत म्हणते, नेहमी म्हणतात, काहीच नाही करू शकत आपण. मी मग माझी पत्नी म्हणते, निशूचे बाबा एक काम करा ना म्हणते, बायाचं राहते थोडं, तर तुम्ही काय म्हणते थोडंसं दवाखान्यात चालले जा म्हणते, रिपोर्ट पिपोर्ट पाहून घ्या म्हणते, आटा काय आहे. अरे तो कशाला हे शब्द वापरतो? वापरूच नाही, ज्याचं काम त्याला करू द्यावं.
तिला समजून दोन वेळा सांगितलं, नाही मानली. तिसऱ्यांदा काय म्हणते, काय हरकत आहे म्हणते आपल्याला हे करायला. बघ ठीक आहे. तिचा शब्द तिच्यावर ठेवला, तिच्यावर रागावलो नाही, कारण मला पहिलेच अनुभव आला होता. मग मी बाबाला सोबत बोललो, म्हणलं बाबा हिचं असं असं म्हणणं आहे, मला तिलाही दुखवायचं नाहीये, तिचंही म्हणणं पूर्ण करायचं आहे आणि पर्यायानं मला दवाखान्यात पण जायचं. आता त्याग संपलेला आहे बाबा. बाबा फक्त मला एक गोष्ट ऐकायची आहे, तुम्ही माझ्यासोबत चला दवाखान्यामध्ये, मला तिथे उपस्थित राहा माझ्यासोबत, ती डॉक्टरीन मला चेक करेल चेक करेल, पण तिच्या मुखकमलातून मला हे ऐकायचं नाही आहे की तुम्हाला शुगर आहे, हे ऐकायचं नाहीये, हे ऐकायचं नाहीये. बस निघलो. विनंती झाली सकाळची. हा शब्द किती भगवंताचा महाल. तिथं गेलो, डॉक्टरांनी चेक केलं, सर म्हणे लेवल तर काहीच नाही म्हणे शुगरची. बर तुम्ही सांगा म्हणे औषधीची गोळी देऊ की नाही देऊ? प्रश्न किती महत्वाचा आहे. डॉक्टर कोण आहे? समोर डॉक्टर आहे माझ्या, भगवंत माझ्या सोबत आहे, समोर डॉक्टर उभा आहे. मी म्हटलं साहेब तुम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला ठरवायचं आहे, कारण मी बाबाला सांगितलं होतं कोणाच्या मुखकमलातून मला ऐकायचं होतं, डॉक्टरच्या मुखकमलातून ऐकायचं होतं. डॉक्टरने सांगितलं तुम्हाला गोळीची आवश्यकता नाही, असे कानात माझ्या शब्द पडल्याबरोबर मी भगवंताचे तिथंच धन्यवाद मानले. आणि आज सर्व जे बी जेवण माझ्यासमोर भोजन भगवंताच्या कृपेने येईल, मी त्याला गोड समजून हे शरीर चालवण्याकरता आपण जेवतो, खाण्यासाठी आम्ही जगत नाही, जगण्यासाठी आम्हाला जो भगवंतानं दिलेली तत्व शब्द नियमाचा मार्ग आहे त्यानं आम्ही चालतो. एवढंच बोलतो. या ठिकाणी थोडाफार वेळ झाला असेल. मी आजच्या या चर्चा बैठकीमध्ये आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष त्यांना सर्वप्रथम माफी मागतो. माझ्या बोलण्या चालण्यात काही चूक झाली असेल, भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागतो, आई वाराणसीला माफी मागतो, सर्व सेवकांना माफी मागतो आणि मी या ठिकाणी थांबतो. सर्व सेवक मंडळींना माझा नमस्कार.
धन्यवाद.